लक्षवेधी क्रमांक एक.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय आर्थिक दुर्लभ घटक शिष्यवृत्ती यामध्ये छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती यासाठी नववी दहावी आठवी नववी दहावी या विद्यार्थ्यांना अनुदान दिलं जातं, शिष्यवृत्ती दिली जाते आणि याचा कोटा शासनाने उत्तरात अकरा हजार सहाशे ब्याऐंशी कळवला आहे. परंतु यामध्ये खाजगी शाळामध्ये किंवा विनाअनुदानित स्वयं अर्थसहाय्य शाळेमध्ये त्याचं अनुदान त्या ठिकाणी त्या शिष्यवृत्ती मिळत नाही आणि मग ज्या मोठ्या शाळा आहेत जिथं लाखो रुपये फी भरून केलं जातं तिथं द्यावं अशी आमची मागणी नाही, परंतु ज्या ग्रामीण भागातल्या स्वयं अर्थसहाय्यावरती चालणाऱ्या किंवा विनाअनुदानित तत्वावरती आता बऱ्याच शाळा आहेत आणि मग चांगल्या शिक्षणाच्या विद्यार्थ्यांना ही योजना आहे. तर मंत्री महोदयांना आमची विनंती आहे त्याची गुणवत्ता, त्याचे मार्क, त्याची एखादी ही ठेवून त्या ठिकाणी अशा विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळावा ज्यांना खरंच गरज आहे आणि ह्या शिष्यवृत्तीतनं पुढची पिढी घडणार आहे आणि आपण याबाबत सकारात्मक विचार करावा अशी आमची विनंती आहे. यामध्ये अजून एक मंत्री महोदय साहेब, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मराठा कुणबी कुणबी मराठा आणि याबाबत सारथीचं त्या ठिकाणी काम चालू आहे, ह्याच्या देखील यामध्ये नऊ हजार सहाशे रुपये शिष्यवृत्ती दिली जाते, याचं देखील व्याप्ती वाढवणं आवश्यक आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, ही जी काही शिष्यवृत्ती योजना आहे ही केंद्र शासनाच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागाच्या माध्यमातून दोन हजार सात दोन हजार आठ पासून जे काही आर्थिक दुर्बल घटकातील जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांमध्ये या परीक्षेच्या माध्यमातून हुशार विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी शोध घेतला जातो आणि या परीक्षेच्या माध्यमातून अशा बुद्धिवान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना सुरू केली गेलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र राज्यातील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळेतील आठवीमध्ये शिकत असलेल्या नियमित विद्यार्थी या योजनेच्यासाठी त्या ठिकाणी पात्र आहेत. ही योजना केंद्र शासनाच्या आधिपत्याखाली राबवली जात असल्यामुळे त्याचे जे निकष आहेत त्या निकषांप्रमाणेच आपल्याला पुढे मार्गक्रमण करावं लागतं. आणि आपण ज्या पद्धतीने मागणी केलेली आहे, विना अनुदानित शाळा असतील किंबहुना स्वयं अर्थसहाय्यित शाळा असतील, अशाही शाळेंना ही योजना लागू झाली पाहिजे. या संदर्भामध्ये तेवीस आठ दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाच्या वतीने केंद्र शासनाला विनंती करण्यात आलेली होती, परंतु अद्याप त्याचं काही उत्तर आलेलं नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये परत एकदा केंद्र शासनाला आम्ही विनंती करू. आणि आदिवासी विकास असेल, सामाजिक न्याय असेल, या सर्व विभागांशी एकत्रितपणे बसून कोणकोणत्या पद्धतीने या योजना राबवल्या जात आहेत, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या पण काही योजना आहेत आणि म्हणून याचा एकत्रितपणे बैठक घेऊन आणखी या विद्यार्थ्यांना कसं सपोर्ट करता येईल त्या दृष्टिकोनातून नियोजन आराखडा केला जाईल.
माझी मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की आपण केंद्राने आज तेवीस आठ दोन हजार चोवीस पासून त्याचा रिप्लाय आला नाही तरी आमची विनंती आहे पाठपुरावा करावा. परंतु सारथीमध्ये जे आपण नववी दहावी नववी ते बारावी करतोय ह्याची व्याप्ती थोडी वाढवावी अशी आमची प्रकर्षाने विनंती आहे.